नमस्कार, मी यामिनी दळवी. पुढारी प्राईम मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि सगळे स्पेशल रिपोर्ट बघायचे आहे. सुरुवातीला आताची एक मोठी बातमी आहे. ajit pawar यांच्या वक्तव्यानं आता वाद होण्याची शक्यता आहे. moccka कारवाईतील आरोपीला अजितदादांकडून अभय दिल्याचं स्वतः त्यांनीच सांगितलंय. nana च्या एका कार्यकर्त्याला moccka कारवाईमधून वाचवल्याचं सुद्धा ajit pawar यांनी सांगितलंय. एका भाषणामध्ये ajit pawar यांनी ही एका पद्धतीनं कबुली दिल्याचं कळतंय.
nana च्या एका ओळखीच्या माणसाला फार मोका लागत होता. म्हणले दादा एवढ्या वेळेस वाचवा, आणि आता सांगतो एवढ्याच वेळेस परत चुकला तर अजित पवाराकडे यायचं नाही त्या कामाच्या करता. बाळासाहेब, तुम्हाला कळलं मी काय सांगतोय ते. आता तुम्ही काय सांगायचं त्यांना सांगा. मला अधिकारी म्हणतात दादा तुम्ही एवढं कडक वागता आणि कसं हे पाठीशी घालता. माझी पण कमीपणा होतो, पण मला तुम्हाला पण जीवाभावाची माणसं म्हणून मलाही थोडंसं अडचण होते, पण तसं आता होऊन देऊ नका कुणीच, ajit pawar सकट कुणीच चुकीचं वागू नका. तुम्ही योग्य वागा आणि योग्य पद्धतीनं काम करा. माझी एवढीच विनंती आहे आता.
तर अजितदादा यांनी कार्यकर्त्याला मोक्कामधून सोडवल्याच्या नंतर विरोधकांनी त्यांना कशा पद्धतीनं घेरण्याचा प्रयत्न केलाय बघूया.
अनेकांना नाही, एका एका कोणाला तरी moccka कारवाईतून वाचवलं. आता उपमुख्यमंत्री असताना, एवढा जबाबदार माणूस असताना अशी वक्तव्य करत असतील तर तुम्हाला त्याच्यावर त्यांचा मुलगा कुठेतरी जाऊन एखाद्या गुंडाजवळ उभा राहतो, आणखी कोणाकोणाचा काय वापर केला जातो. खूप धोकादायक आणि खूप चुकीचं आहे. एका बाजूने तुम्ही 3 दिवस अगोदर बोलताय अरे कसली कोयता गँग, मी सगळ्यांना सरळ करून टाकतो, आणि 2 दिवसानंतर बोलताय मोक्याचा आरोपी सोडला. त्यामुळे हे कॉन्ट्राडिक्टरी आहे. याच्यातून त्यांची मानसिकता दिसून येते.
खरं तर धक्कादायक आहे, कारण कुणाबद्दल होतं, कुणाला मोका लागला, कशा करता मोका लागला, ह्याची आता उत्तरं आपल्याला विचारावी लागतील नाही का? किंवा मला असं वाटतं सगळ्यांनाच ती माहिती उत्सुकता असेल की हे नक्की काय प्रकरण आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं महाराष्ट्र सरकारने याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे.
त्या चळवळीत काही माझ्या समाज बांधवातले युवक वर्ग जो आहे त्यांनी भाग घेतला होता. आमचा काय फारसा कायद्याचा अभ्यास नाही दादा. काही कार्यकर्ते असे आहेत की त्यांच्यावर केसेस झालेल्या आहेत, त्या आता काही नील झालेल्या आहेत, काही अजून चाललेल्या आहेत. तर त्या सोडवण्यासाठी सरकारने त्या पद्धतीने आज ज्या मागे घ्यावात असा आदेश करावा आणि जे सुटलेली मुलं आहेत त्यांच्यावर पुन्हा डायरेक्ट मोका किंवा कुठली कारवाई होणार यासाठी आम्ही त्यांना तसं बोललो गेलो. तर दादा म्हणले तसं काही होणार नाही, मोक्यातनं मी तुम्हाला संधी देतो, पण पुन्हा असल्या गोष्टी होता कामा नयेत.